नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
धारदार शस्त्राने गंभीर मारहाण प्रकरणातील मुख्य आरोपी ताब्यात. हडपसर परिसरात धारदार शस्त्राने करण्यात आलेल्या गंभीर मारहाणीच्या घटनेतील मुख्य आरोपीला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिंदेवस्ती हडपसर येथील बॅडमिंटन मैदानाच्या पाठीमागील बाजूस ही घटना घडली होती. झेप्टा कंपनी डिलिव्हरीचे काम करणाऱ्या फिर्यादीकडे त्यांचे ओळखीचे इसम अभिषेक पाचपवार व त्याच्या साथीदारांनी एका मित्राबाबत चौकशी केली. सदर मित्राची माहिती देण्यास नकार दिल्याने आरोपींनी फिर्यादीस शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर अभिषेक पाचपवार याने धारदार शस्त्राने फिर्यादीच्या डोक्यावर, दोन्ही हातांवर व गालावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेची मारहाणीची क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत सिद्धार्थ सोनकांबळे याच्यासह अन्य दोन विधिसंघर्षित बालकांना यापूर्वीच ताब्यात घेतले होते. मात्र मुख्य आरोपी अभिषेक पाचपवार हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मांजरी पोलीस स्टेशन बाबासाहेब निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे व त्यांच्या पथकाने कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे सापळा रचत अभिषेक गजानन पाचपवार, वय एकोणीस, राहणार म्हसोबा वस्ती, मांजरी, पुणे याला शिताफीने ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश रोकडे करीत आहेत. ही कामगिरी पोलीस उपआयुक्त परिमंडळ सहा डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त लोणीकाळभोर विभाग अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, अंमलदार प्रदीप सोनवणे, सचिन जाधव, निखिल पवार, प्रशांत दुधाळ, अशोक अंधारे, चंद्रकांत रेजित वाढरविकांत कचरे, ज्ञानेश्वर चोरमले, माधव हिरवे यांच्या पथकाने प्रशंसनीय कामगिरी बजावली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.